बिर्सी मेंढा रस्त्यावर चालत्या दुचाकीवर झाड पडल्याने विहीरगाव येथील एक जण गंभीर जखमी. बिर्सी मेंढा रोडवर चालत्या दुचाकीवर झाड पडल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक नऊ जुलैला सकाळी साडेआठ ते नऊ वाजता दरम्यान घडली. प्रशांत संजय वाघमारे वय जवळपास तीस वर्ष, राहणार विहीरगाव असे या अपघातातील जखमीचे नाव आहे. प्रशांत हा सुकडी मार्गे गोरेगावला जात असताना हा अपघात घडला. त्याला उपचारासाठी आधार हॉस्पिटल तिरोडा येथे नेण्यात आले. तिथून त्याला पुढील उपचारासाठी गोंदियाला हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच जे पी पटले पंचायत समिती सदस्य, भास्कर जुनेवार सरपंच लाखेगाव, नंदकिशोर शरणागत सरपंच बिरसी, विवराज बारेवार पोलीस पाटील बिरसी, गुड्डू रहांगडाले तंटामुक्ती अध्यक्ष, गोविंद बिसेन, नितेश कुमार बिंझाडे यांनी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली व लगेच मदतकार्य सुरू केले. रस्त्यावर पडलेले झाड जेसीबीच्या सहाय्याने बाजूला करण्यात आले. यामध्ये उपस्थित सर्वांनी मदत केली.